जानेवारी तीस हुतात्मा दिन, स्वातंत्र्याची फळे चाखताना शहिदांचे स्मरण करण्याचा दिवस. हुतात्मा दिन म्हणजे देशासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या शूर शहीदांचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जाणारा दिवस. हुतात्मा दिन हा राष्ट्रीय स्तरावर साजरा केला जातो. हुतात्मा दिन कधी साजरा केला जातो? जानेवारी तीस हा दिवस राष्ट्रीय स्तरावर शहीद दिवस म्हणून साजरा केला जातो. सोलापूरमध्ये जानेवारी बारा हा दिवस हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जातो. पालघरमध्ये ऑगस्ट चौदा हा दिवस हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जातो. हुतात्मा दिन का साजरा केला जातो? तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी नथुराम गोडसे यांनी महात्मा गांधी यांची हत्या केली होती. सोलापूरमध्ये बारा जानेवारी एकोणीसशे एकतीस रोजी मल्लप्पा धनशेट्टी, किसन सारडा, जगन्नाथ शिंदे, कुर्बान हुसेन या चार हुतात्म्यांना फाशी देण्यात आली होती. थोर महापुरुषांच्या नावाने त्यांचा जन्मदिन किंवा स्मृतिदिन ओळखला जातो. भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक थोर पुरुषांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. त्या बलिदानाची आठवण व त्यांच्या कार्याची सदैव प्रेरणा मिळण्यासाठी त्यांचा बलिदान दिवस हुतात्मा दिन म्हणून पाळला जातो. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी भारतीय स्वातंत्र्याचे शिल्पकार राष्ट्रपिता गांधी यांची हत्या करण्यात आली होती. या थोर राष्ट्रीय नेत्याला आदरांजली देण्यासाठी जानेवारी तीस हा दिवस हुतात्मा दिन म्हणून देशभर पाळला जातो. सत्य, अहिंसा आणि शांतीचा संदेश देणारे राष्ट्रपिता मोहनदास करमचंद गांधींचे विचार इतके प्रभावी आहेत की त्यांनी संपूर्ण जगाला आपल्या विचारांनी भुरळ पाडली आहे. आपल्या अहिंसात्मक आंदोलनाच्या माध्यमातून या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे नेतृत्व केले. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी या तत्वांची त्यांची जीवनप्रणाली होती. त्यांनी प्रत्यक्ष स्वतः आचरण करूनच मग लोकांना उपदेश केल्याने त्यांच्या चुकांकडे बोट ठेवायला लोकांना फारशी संधीच मिळाली नाही. आपल्या जीवनकाळात जिथे ते गेले तिथल्या लोकांना अहिंसेच्या मार्गाने न्याय मिळवून देण्यासाठी ते लढले. त्यासाठी त्यांनी अहिंसा, असहकार या शस्त्रांचा वापर.